खूप स्वागत आहे तुमचे लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. बघा, शिंदे साहेबांसोबत जेव्हा लाईव्ह बोलताना बघा म्हणाले की शिंदे साहेबांबाबत बघा एकवीसशे रुपये देण्यासंदर्भात तुम्ही जे वचन दिलेलं होतं लाडक्या बहिणींना, जे आश्वासन दिलेलं होतं लाडक्या बहिणींना की एकवीसशे रुपये आम्ही देऊ, परंतु अजूनपर्यंत तुम्ही तो आश्वासन पूर्ण केलेलं नाही असं मीडिया रिपोर्टनुसार त्यांना विचारण्यात आलं. बघा, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर बघा, तर शिंदे साहेब म्हणाले की बघा लाडकी बहीण योजनेमुळे या गरीब महिला होत्या, गरजू महिला होत्या, त्यांना चांगल्या प्रकारे मदत झाली. एका प्रकारे बघा, त्यांनी सांगितले की एक महिलेने मला, मी गणपती पूजेच्या ठिकाणी गेलेलो होतो, एका ठिकाणी त्यांनी मला परमिशन घेतली यासाठी आणि त्यांनी सांगितले की सर तुमच्या याच्यामुळे आम्हाला बघा म्हणजे तुमचे जे हप्ते आहेत लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यांमुळे मी पायाचं ऑपरेशन केलं आणि पायाचं ऑपरेशन केल्यामुळे माझा चांगला फायदा झाला. आणि बाकीचे बाकी ज्या महिला आहेत त्यांनी छोटा मोठा व्यवसाय सुरू केलेला आहे, कोणी चहाचा स्टॉल सुरू केला आहे लाडकी बहीण म्हणजे त्यांना पंधराशे प्रमाणे एकूण अठरा हजार रुपये हे जमा झाले. आणि बघा कोणी चहाचा स्टॉल सुरू केला, कोणी नाश्ता वडापावची गाडी सुरू केली, महिलांनी छोटे मोठे उद्योग सुरू केले असे जे आहेत एकनाथ शिंदे साहेब त्यांनी मीडियाशी बोलताना सांगितले आहे. बघा, ही आजची मोठी अपडेट आहे आणि एक्सक्लुझिव्ह शिंदे साहेबांनी ही मोठी माहिती दिलेली आहे. बघा, त्यामुळे आम्ही जे एकवीसशे रुपयाचं वचन आहे आम्ही ते पुढे त्यांना देणारच आहोत, परंतु आता तर त्यांना पंधराशे रुपये आम्ही सध्या देणार आहोत. आणि बघा ऑगस्टचा हप्तासुद्धा आम्ही लवकरात लवकर जमा करणार आहोत लाडक्या बहिणींसाठी. ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. बघा काय महत्त्वाची माहिती आहे त्या संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी आम्ही गरीब आणि गरजू महिलांसाठी चांगल्या प्रकारे ही योजना राबवलेली आहे, त्यामुळे त्यांना मुलाबाळाच्या शिक्षणासाठी, घर खर्चासाठी, सर्वांसाठी हे पैसे जे आहेत ते कामात आलेले आहेत. आणि भरपूर ठिकाणी महिलांनी छोटे मोठे व्यवसायसुद्धा ग गृहउद्योगसुद्धा सुरू केलेले आहेत. त्यामुळे ही आताची मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा की लाडक्या बहिणींसंदर्भात शिंदे साहेब काय म्हणाले आहेत. बघा, शिंदे साहेब म्हणाले की योजनेच्या हप्त्यात आम्ही एकवीसशे रुपयापर्यंत वाढ करण्याबाबत विचारले असता तटकरे यांनी सांगितले बघा की आमचे जे घोषणापत्र आहे ते आम्ही पाच वर्षाचे आहे, योग्य वेळी आम्ही नक्कीच एकवीसशे रुपये देणार. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीत दोन हजार चोवीसपर्यंत हा वादा पण अद्याप तो अंमलात आणलेला नाही. बघा, त्या संदर्भात मोठी अपडेट आहे. जी छाननी प्रक्रिया आहे बघा, जी छाननी प्रक्रिया आहे ती लाभार्थ्यांची अपात्रता स्पष्ट होणार आहे आणि छाननी अंतर्गत लाभार्थी अपात्र ठरतील त्यांच्याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनानुसार योग्य ती कारवाई करण्यात येईल. तसेच पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांना यापुढेही लाभ पूर्ववत सुरूच राहणार आहे. बघा, ही सर्वात मोठी बातमी आहे, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, काही काही ज्या लाडक्या बहिणी आहेत तर आदिती तटकरे यांच्या विधान विधानानुसार ते लवकरच जर वि विलंब झाला असता तर सप्टेंबर महिन्यात संयुक्त म्हणजे हप्ता जो आहे ऑगस्ट प्लस सप्टेंबर तीन हजार रुपये जमा होण्याची शक्यता लाभार्थी महिलांना लाडकी बहीण योजनेच्या या वेबसाईटवर तुम्हाला हेल्पलाईन नंबर किंवा एकशे एक एकशे एक्क्याऐंशीवर तुम्ही बघू शकता. एकशे एक्क्याऐंशीवर तुम्ही टोल फ्री क्रमांकावर तुम्ही हा जो सल्ला आहे तुम्ही तिथं तपासू शकता. बघा, तपासण्याबाबतचा सल्ला देण्यात आलेला आहे. आणि तसेच तुम्ही पुढे बघू शकता की लाडकी बहिणीचा हप्ता कसा तपासायचा, कसा चेक करायचा. आणि पुढे बघा, महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होऊ लागले आहेत. विधानसभा निवडणुकीच्या वेळेस महायुती सरकारने घोषणा आपल्या घोषणापत्रामध्ये बघा, आपल्या घोषणापत्रामध्ये लाडक्या बहिणींचा हप्ता वाढ केली जाईल असे सरकार आल्यानंतर एकवीसशे रुपये देऊ असे आश्वासन दिल्यानंतर महिलांमध्ये आता उत्सुकता लागली आहे. हाच प्रश्न शिंदे आणि शिंदे साहेबांना विचारल्यानंतर ते म्हणाले की आम्ही जे आश्वासन दिलेलं आहे बघा, आम्ही जे आश्वासन दिलेलं आहे ते महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होऊ शक लागले. आणि विधानसभा निवडणुकीवेळेस सर्व महिलांना उत्सुकता लागलेली आहे बघा. तसेच ते म्हणाले आहेत, पुढे बघा, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत राहायचा आहे, व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे. बघा, योजनेच्या बाबतीत बघा, योजनेच्या हप्त्यासंदर्भात एकवीसशे रुपये वाढ संदर्भात विचारले असता तटकरे मॅडम यांनी सांगितले आहे की लाडक्या बहिणींना आम्ही जे पैसे आहेत ते लवकरच आमचे जे घोषणापत्र आहे त्यामध्ये आम्ही पाच वर्षाचे केलेले आहे बघा, आणि लवकरच आम्ही त्यांना एकवीसशे रुपयेसुद्धा देणार आहोत. परंतु आता सध्या तरी त्यांना आम्ही पंधराशे रुपये तीन हजार रुपये खात्यामध्ये जमा करणार आहोत. त्या संदर्भात मोठी गुड न्यूज आहे, मोठी बातमी आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय मोठी आणि लाडक्या ताईंसाठी लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज मी समोर घेऊन आलेलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, कारण या व्हिडिओच्या माध्यमातूनच लाडक्या बहिणींपर्यंत आपण नवीन अपडेट आणि नवीन माहिती घेऊन येत असतो. जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. शिंदे साहेबांनी सांगितलं की लवकरच आम्ही त्यांना पेमेंट जे आहे ते जमा केलेले आहे आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. तर ही आताची मोठी अपडेट आहे आणि नक्कीच लाडक्या बहिणींना याचा भविष्यामध्ये फायदा होईल. आम्ही तसे जे काम आहे ते करत आहोत, त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. अशा प्रकारे ही सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे बघा, विधानसभा निवडणुकीनुसार लवकरच लाडक्या बहिणींना आम्ही हे पेमेंट जे आहे ते जमा करणार आहोत. पंधराशे रुपये जमा होऊ लागलेले आहे विधानसभा बहिणींचा हप्ता वाढ केली जाईल, सरकार आल्यानंतर एकवीसशे रुपये देऊ असं आश्वासन त्यांनी दिलेलं होतं बघा. आणि ही आताची सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे सर्व महिला ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत बघा. खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे.
पंधरा पंधराशे रुपये तुम्हाला जे आहेत ते डी बी टीद्वारे आम्ही जमा केलेले आहेत. आणि लवकरच बघा एकत्रित एखाद्या वेळेस तुम्हाला जे डी बी टीद्वारे जे पैसे आहेत ते तीन हजारसुद्धा तुम्हाला खात्यामध्ये येऊ शकतात. त्यामुळे ही आताची मोठी बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. लवकरच तुमचा जो हप्ता आहे तो आम्ही जमा केलेला आहे आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये आम्ही हे पैसे जमा केलेले आहेत. लवकरच तुम्हाला एक केव्हा पण तुम्हाला एस एम एस येऊ शकतो. आज दुपारी संध्याकाळी केव्हाही तुम्हाला एस एम एस येऊ शकतो, तुम्हाला हे पैसे जमा झालेले आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. आम्ही जे बोलतो ते आम्ही आश्वासन पूर्ण कर-, करतो आणि एकवीसशे रुपयेसुद्धा तुम्हाला लवकरच आम्ही देणार आहोत. त्या संदर्भात मोठा निर्णयसुद्धा आमचा झालेला आहे. योग्य ते वेळी योग्य तो निर्णय आम्ही घेणार आहोत. आणि बघा, लाडक्या बहिणींसाठी ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी बातमी आहे. त्यामध्ये बघा, सव्वीस लाख ज्या महिला आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत, त्यांची छाननी प्रक्रिया सुरू आहे आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई अजितदादा पवार हे करणार आहेत बघा, अर्थमंत्री. तर ही आताची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला, व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका, कारण लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आणि नवीन अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला, ठीक आहे. तर आताची ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत बघा. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका. अतिशय मोठी आणि नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. तर अशा प्रकारे बघा, पंधराशे रुपये जे आहेत, पंधराशे रुपये आहेत जे तुम्हाला एकवीसशे रुपये आम्ही देणार आहोत. तर अशा प्रकारे ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचे आहेत. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे घोषणापत्रामध्ये जे आहे ते आम्ही लवकरात लवकर सत्यात उतरवणार आहोत. आणि बघा, लाडक्या बहिणींसाठी ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. लवकरच तुम्हाला जो हप्ता आहे तो जमा होणार आहे. जर तुम्हाला हप्ता नाही जमा झाला तर तुम्ही एकशे एक्क्याऐंशी जो नंबर आहे, टोल फ्री क्रमांक आहे एकशे एक्क्याऐंशी, त्यावर तुम्ही कॉल करू शकता टोल फ्री क्रमांकावर की लाडकी बहीण योजनेचे पैसे अजूनपर्यंत आलेले नाहीत किंवा तुम्ही ते स्टेटस कसे तपासायचे ते तुम्ही चेक करू शकता, कशा प्रकारे स्टेटस तपासायचं आहे लाडकी बहीण योजनेचे. तर ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. तर जास्तीत जास्त महिलांना एकच विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा. तर ताईंना भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.